तर नमस्कार मित्रांनो, आज आपण लाईव्ह आलो आहे. तीन हजार सबस्क्रायबरच्या आसपास आपले सब तीन दोन हजार नऊशे Subscriber आहेत आपले. एक मिनटं, काउंट समोर लावून ठेवतो. तर नमस्कार, मी प्रशांत, माझं Preranadayi चॅनलवरती आपल्याला आपल्या स्वागत करतो. तीन हजार Subscriber आपले कंप्लीट होणार आहेत, त्याच्यासाठी आपण लाईव्ह आलो आहे. हा आनंद तुमच्यासोबत शेअर करायचा म्हणून लाईव्ह आलेलो आहे हा. तर जे पण कोणी जॉईन झाले त्यांनी स्ट्रीमला लाईक करा आणि जर चॅनलला Subscribe केलं नसेल तर Subscribe करा. दोन हजार नऊशे शहाण्णव आपले Subscribers कंप्लीट झालेले आहेत. फक्त चार सबस्क्रायबरची गरज आहे. मला वाटलं आता थोड्या वेळात होईल लाईव्ह गेल्यानंतर, तर तो आनंद तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी हे लाईव्ह आपण केलेलं आहे. अरे वा, पहिलाच माझ्या मेसेजचा मेसेजची कमेंट आली आहे. Congratulation dear, thank you so much. जे पण कोण लाईव्ह बघतंय त्यांनी जरा लाईक करा. आवाज वगैरे येतोय की नाही मला जरा कमेंट करून सांगा. दोन लोक लाईव्ह आहेत सध्या. दोन हजार नऊशे शहाण्णव आपले Subscriber झालेले आहेत. चार Subscriber सबस्क्रायबरची गरज आहे तीन हजार कंप्लीट होण्यासाठी. जरा नवीन जर कोण असेल त्यांनी जरा चॅनलला Subscribe करा. पटकन तीन हजार Subscriber आपले कंप्लीट होऊन जातील. आवाज येतोय, खूप क्लिअर येतोय. Okay, thank you. तर जे पण कोण लाईव्हला जॉईन झालेत त्यांनी चॅनलला Subscribe करा, लाईक करा. तीन हजार Subscriber आपले कंप्लीट होणार आहेत. लवकर बघूया तीन हजारवर सब तीन हजार नंबरचा Subscribe कोण चॅनल करत आहे. मानव हाय, मानवने हाय मेसेज केला आहे. हाय मानव.
मानव, कुठून आहात तुम्ही? जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तीन हजार Subscriber कंप्लीट होणार आहेत आपल्या चॅनलवरती आज, त्याच्यासाठी हे लाईव्ह आहे. तर जे पण कोणी लाईव्हला जॉईन झाले त्यांनी लाईक करा. आपल्या चॅनलवरती दररोज एक आपल्याला प्रेरणादायी व्हिडिओ बघायला मिळतो. तर जे पण कोण नवीन जॉईन झालेत त्यांनी लाईक करा चॅनलला, लाईव्हला आणि चॅनलला ला सबस्क्राईब करा. दोन हजार नऊशे शहाण्णव आपले Subscriber झालेले आहेत. मानव, तुम्ही पुणे पुण्यामधून आहात का? चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे का आपल्या? आणि व्हिडिओ बघता का माझे तुम्ही? जर काही सजेशन वगैरे असले तर देऊ शकताय. नक्कीच तुमच्या सजेशनचा विचार केला जाईल, त्याप्रमाणे आपल्या व्हिडिओमध्ये बदल करून आपल्यापर्यंत पोहोचवले जातील. तर जास्तीत जास्त लोकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज तीन हजार माझ्या चॅनलवरती Subscriber पूर्ण होणार आहेत. याच्यासाठीच हा आनंद तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी मी लाईव्ह आलेलो आहे. मानव, तुम्ही काय मेसेज केलाय? तोरणा किल्ला, ओके, तोरणा किल्ल्याच्या इकडचे वगैरे आहे का तुम्ही? सहा लोक लाईव्ह आहेत. जर कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मी ॲक्च्युली कोल्हापूरचा आहे. आपला मोठ प्रेरणादायी म्हणून marathi चॅनल आहे. आपण motivational video वगैरे बनवतो. तर जे पण कोणी नवीन चॅनलला आपला लाईव्हला स जॉईन झाले त्यांनी लाईक करा. जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती तीन हजार व्ह्यू तीन हजार Subscriber कंप्लीट होणार आहेत. पटकन लाईक करा. जे पण कोण लाईव्हला जॉईन आहेत त्यांनी कमेंट करून सांगा चा आपले व्हिडिओ जर बघत असाल तर. मानव, तुम्ही काय करता? मी कोल्हापूर कोल्हापूरमध्ये राहतो. तुम्ही काय करता? नमस्कार, मी प्रशांत पारकर. आज आपल्या चॅनलवरती तीन हजार Subscriber पूर्ण होणार आहेत. जे पण कोण नवीन जॉईन झाले त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चार लोकांनी सबस्क्राईब केलं तर तीन हजार Subscriber आपले कंप्लीट होणार आहेत. आपल्या चॅनलवरती motivational video वगैरे बघायला मिळतात, जे अत्यंत म्हणजे मोलाचं काम करतात, जे आपल्या जीवनात दररोजची प्रेरणा देण्यासाठी खूप गरजेचे असतात. छोट्या छोट्या गोष्टी, सुविचार, motivational कोट, कविता या प्रकारचा आपण कंटेंट क्रिएट करतो. तर जे पण कोण नवीन चॅनलला जॉईन झालेत त्यांनी जरा लाईक करा स्ट्रीम. दोनशे अठ्ठ्याण्णव Subscriber. सागर वानखेडे, हाय सागर वानखेडे, चॅनलला सबस्क्राईब करा.
परत सत्त्याण्णववरती आलेलं आहे. मी तुम्हाला शेअर करू शकतो स्क्रीन. मी कोल्हापूरमधून आहे, म्हणजे लाईव्ह. सागर, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा ना प्लीज. तीन हजार सबस्क्रायबरला फक्त तीनच Subscriber कमी आहेत. जरा लवकर म्हणजे बघूया तीन हजार नंबरचा कोण सबस्क्राईब करत आहे. आपल्या चॅनलवरती दररोज एक व्हिडिओ आपण अपलोड करतो आहे motivational. जे कोण आपले सब रेग्युलर Subscriber असतील, व्हिडिओ बघत असतील, त्यांनी जरी व्हिडिओबद्दल काही आपले सजेशन किंवा काही कमेंट असतील तर दिल्या तरी चालतील इथे. हो, thank you so much Sagar. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं. तुम्हाला मी अशी गॅरंटी देतो की तुम्हाला चांगल्यात चांगले व्हिडिओ बघायला दररोज मिळतील. दोन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव Subscriber झालेले आहेत. मी थोडंसं स्क्रीन माझ्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करतो, एक मिनटं, तुम्हाला पण ते बघता येईल. अरे अरे, उलटा दिसतंय का? बघू शकताय दोन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव Subscriber झालेले आहेत. ओके ओके ठीक आहे सागर, तुम्ही काय यूट्यूब चॅनलला म्हणजे क कशा प्रकारचे व्हिडिओ वगैरे बनवता? दोन हजार नऊशे नव्याण्णव आणि बघूया आता तीन हजार तीन हजार नंबरचं कोण करत आहे. दोन हजार नऊशे नव्याण्णव, thank you so much. तीन हजार नंबरचं कोणी केलं जरा कमेंट करून सांगताय काय? तीन हजार Subscriber आपल्या चॅनलला कंप्लीट झालेले आहेत. सगळ्यांचं मनपूर्वक आभार. जे मी मेहनत करतोय त्याला तुम्ही सबस्क्राईब कमेंट करून मला प्रतिसाद देताय. निलेश दादांनी तुम्ही केले का तीन हजार नंबरचं? Alka Gole, hi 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 hi. Roshna like केले, okay, thank you so much. आपल्याला ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तीन हजार चॅनलचा आज टप्पा कंप्लीट झाला आपला. तर इथून पुढेही आपल्याला असंच दर्जेदार कम कंटेंट वगैरे मिळ बघायला मिळत राहील, याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. आणि जे कोण नवीन चॅनलला आपल्या लाईव्हला जॉईन झालेले आहेत त्यांनी जरा लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सुभाष भाट, हा हाय दादा सुभाष भाट. हो सागर, तीन हजार कंप्लीट झालेले आहेत. Thank you so much. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि प्रेमामुळे तीन हजार सबस्क्रायबरचा माझा टप्पा पूर्ण झालेला आहे. मला इथून पुढे पाच हजार Subscriber पूर्ण करायचे आहेत आणि त्यानंतर मी लाँग लाँग व्हिडिओ किंवा त्या मोठे कंटेंट तयार करायला चालू करणार आहे. सध्या माझ्या चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओ थ्रू मी motivational video असतील, छोट्या कथा असतील, शॉर्टमध्ये मॅक्सिमम ज्याचा महत्त्वाचं घेऊ पार्ट घेऊन तुमच्यापर्यंत दर्जेदार कंटेंट पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. दादा तुमच्या आवाजात एक गीत होऊन जाऊ द्या. कोणतं ऐकायचं आहे? म्हणजे मला जास्त काही गाणं म्हणजे माझा स्वर एवढे चांगले नाही आहेत, पण तुम्हाला कोणतं ऐकायचं आहे? चला तीन हजार Subscriber पूर्ण झालेले आहेत या ह्याच्यामध्ये म्हणू एखादं आपण गाणं. मी अलका गोले, मी पहिल्यांदा मॅसेज जरा पूर्ण करा, म्हणजे नेमकं काय म्हणायचं आहे ते मला समजेल तुम्हाला. Thank you so much ज्यांनी पण आपल्या चॅनलला आता तीन हजारचा टप्पा पूर्ण करण्यासाठी मदत केली. कोणतं पण एक. तू चाल पुढं गड्या रे तुला भीती कुणाची रे परवा रे कुणाची. मला एवढंच येते सध्या हे गाणं. मी थोडंसं एक motivational म्हणूनच मा हे माझ्यासाठीच आहे, कारण आता मा आत्ताच जस्ट आपल्या चॅनलवरती तीन हजार Subscriber पूर्ण झालेले आहेत आणि मी सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं, जे माझ्या व्हिड माझे व्हिडिओ रेग्युलर बघतात. दुसरी गोष्ट म्हणजे मला फक्त एकच तुमच्याकडून हवं आहे की माझ्या व्हिडिओमध्ये काही जर तुम्हाला सुधारणा बघायला हव्या असतील तर ते नक्कीच मला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून पोहोचवू शकताय. मी नक्कीच तुमच्या म्हणजे प्रत्येक कमेंटला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. अजून छोटं चॅनल आहे, जास्तीत जास्त कंटेंट देऊन तुम्हाला प्रेरणा मोटिवेशन देण्याचं मी काम करेल. ओके, ठीक आहे. तुम्ही पुण्यामधून आहात का अलका गोले? मी आता एक मला वाटतं माझं चॅनल आहे दोन हजार वीसपासून मी म्हणजे पण एवढं कन्सिस्टन्सली व्हिडिओ बनवत नव्हतो. आता मी एक महिना झाला की रेग्युलर व्हिडिओ वगैरे अपलोड करतो आहे. आता हळूहळू तुम्हाला बघायला मिळेल दररोज म्हणजे व्हिडिओ. म्हणजे आता तर माझं एक महिना झाला की डे डेली मी कंटेंट अपलोड करतो आहे, पण थोडंसं अजून शॉर्टमध्येच करतो आहे कारण एवढे Subscriber नाहीत त्यामुळे. नवीन कोण आलेला असेल तर लाईक करा चॅनलला, लाईव्हला, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निलेश सकते दादा काय म्हणजे हे केलं काय तुम्ही थोडंसं वाचलं तोपर्यंत तुम्ही पटकन डिलीट केलं. आपल्या चॅनलवरती तुम्हाला दररोज एक नवीन motivational video बघायला मिळतोय. जर कोणी माझे रेग्युलर व्ह्युअर जे असतील त्यांना जर माझ्या कंटेंटमध्ये काही सुधारणा किंवा कोणत्या गोष्टी बघायच्या असतील नवीन, त्याही तुम्ही मला कंटेंटच्या मा आपल्या कमेंटच्या माध्यमातून सांगू शकताय. तर जे पण कोण नवीन आहेत आपल्या लाईव्ह बघतायत त्यांनी जरा चॅनलला सबस्क्राईब करा. तीन हजारचा स तीन हजार Subscriber आज माझ्या चॅनलवरती कंप्लीट झालेले आहेत आणि हाच आनंद मी तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी मी लाईव्ह आलो होतो.
लवकरच आपले पाच हजार सबस्क्रा Subscriber पूर्ण होतील आणि त्यानंतर आपले लाँग व्हिडिओ वगैरे आपण बनवायला चालू करू. सध्या आपण शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मोटिवेशन देण्याचं काम करतो आहे. दररोज एक व्हिडिओ, त्यानंतर जर काही मो महत्त्वाचे टॉपिक्स वगैरे जर असतील तर त्याच्यावरती दिवसाला दुसरा व्हिडिओ असतो. मोस्टली एक व्हिडिओ तर आपला डेली असतोच असतो. मी कोल्हापूरचा आहे. तुम्ही पुण्याच्या आहात ना अलका गोले? तुम्ही थोडा आज माझ्या चॅनलवरती जर शॉर्टमध्ये गेला तर motivational shorts म्हणून माझी प्लेलिस्ट आहे, तुम्ही तिथून बघू शकताय. बाकी shorts मध्ये बाकी सगळे तुम्हाला व्हिडिओ वगैरे आहेत, लाँग व्हिडिओ आहेत, पण ते फार पूर्वी केलेले आहेत, पण ते म्हणजे आहेत चांगले, पण तेवढे ते अट्रॅक्टिव्ह वगैरे किंवा त त्या टाईपचे क्वालिटी नाही आहेत. थोडंसं मला ते कॅमे कॅमेऱ्याची सवय नव्हती किंवा थोडंसं एक भीती वगैरे होती, तर त्यामुळे ते थोडे तेवढे चांगले व्हिडिओ नाही झालेत. नक्कीच त्या गोष्टी असतील किंवा त्या स्टोरी असतील तर त्या चांगल्या आहेत, पण तेवढे ते म्हणजे दर्जेदार जेवढं तुम्हाला हवं तेवढे कदाचित नसतील, पण त्याचा जी गोष्टीचा जो बेस आहे तो छान आहे. तुम्हाला नक्कीच त्याच्यातून काही ना काहीतरी प्रेरणा मिळेल. आपल्याला कसं डेलीच्या आयुष्यामध्ये प्रेरणा ही खूप गरजेची आहे आणि तेच आपण देण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. तर आपल्या चॅनलला जेवढं तुम्ही Subscribe कराल, आपले व्हिडिओ तेवढेच तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. डेली तुम्हाला प्रेरणा देण्याचं आपण काम करू, त्या व्हिडिओच्या माध्यमातून करू. तर जे पण कोणी नवीन आलेत, नऊ लोक लाईव्ह आहेत, त्यांच्यापैकी फक्त सहाच कमेंट आहेत, सॉरी लाईक आहेत. जे पण कोण नवीन आहेत त्यांनी चॅनलला Subscribe करा. तीन हजार चॅनल आत्ताच चॅनलवरती कंप्लीट झालेले आहेत. तुमचं सगळ्यांचं जेवण वगैरे झालं का? माझं कसं आहे, गाण्याचं चॅनल नाही, तुम्ही motivational मात्र मोटिवेशन मात्र मी तुम्हाला देऊ शकतो. यासाठी तुम्ही सिव्हिल सर्व्हिसेसची तयारी करताय ही खरंच खूप महत्त्वाचा विषय, म्हणजे जे करताय ते तुम्हाला यश नक्की मिळेल. फक्त एवढंच आहे, कोणती जरी गोष्ट करायची झाली तर एवढ्या सहजासहजी नाही होणार. कारण मला आता मी माझ्यावरूनच तुम्हाला उदाहरण सांगतो. मी एक तीस सेकंदाचा किंवा एक मिनिटाचा शॉर्ट बनवण्यासाठी मला त्याची स्क्रिप्ट वगैरे किंवा जे मला पूर्ण एक दिवस कमी पडतो आहे. कारण माझ्याकडे आता एवढी मोठी टीम नाही आहे की मी कोणतरी एडिटर म्हणा किंवा ज्याच्याकडून स्क्रिप्ट विकत घेता येईल वगैरे असं रायटर वगैरे कोण नाही आहे माझ्याजवळ. त्यामुळे कसं आहे, ते मला करावं लागतं. मग माझे आता झिरोपासून मी तीन हजारपर्यंत पोहोचलो आहे, तर तुम्हाला आरामात तुमचे जे तुमची इच्छा आहे किंवा तुम्हाला जी सर्व्हिस जी मिळवायची आहे ती शंभर टक्के मिळणार. तुम्ही तुम्हाला जे तुमचा गोल आहे तो शंभर टक्के अचीव करणार. फक्त त्याच्यासाठी एक गोष्ट तुम्हाला करावी लागेल, ती म्हणजे मेहनत. आजचा जर तुम्ही जर टेस्ट मॅच बघत असाल तर रिषभ पंतनं जे काही केलं ते तुम्हाला करण्याची गरज आहे. तुम्हाला तुम छोट्या कोणत्याही गोष्टीचे कारणं जर देत बसलात तर कदाचित मार्ग कठीण होईल. अशक्य काहीच नाही. त्याचं पायाला एवढं लागलं होतं, अक्षरशः रक्त येत होतं, चालता येत नव्हतं. तुम्ही बघितलं असेल तर त्याला स्ट्रेचरवरून बाहेर नेलं होतं, पण तरी पण तो एक जिद्दीने खेळायला आला आणि त्यानं अर्धशतक करून दाखवलं. तर आपण तर व्यवस्थित आहे, आपण चांगल्या प्रकार तुम्ही हार्डवर्क घेऊन शंभर टक्के तुम्हाला हवं ती गोष्ट करू शकता. या प्रकारचं मी मोटिवेशन देऊ शकतो. गाणं तेवढं नाही, माझं स्वर वगैरे चांगले नाहीत. नक्कीच मी कोणतं तरी नेक पुढचं जेव्हा लाईव्ह वगैरे करेल तेव्हा मी तुमच्यासाठी एखादं नक्की गाणं म्हणजे प्रिपेअर करून येईल, कारण माझं तेवढं हे गाणं म्हणजे स्वर वगैरे चांगला नसल्यामुळे. तर मी जे पण बोललो तर चांगलं वाटलं का निलेश सकटे? Ganpat hi, Satish hi, hello hello hello. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरा सबस्क्राईब करा. जरा नवीन चॅनल आहे, थोडंसं तुमच्याही सपोर्टची गरज आहे. तुम्ही जर सबस्क्राईब किंवा तुम्ही जर कमेंट केल्या नाहीत तर चॅनल व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचणार नाहीत. जेवढे तुम्ही जास्त व्हिडिओ बघाल तेवढंच तुम्हाला चांगले व्हिडिओ बघायला मिळतील. जर माझे कोण रेग्युलर व्ह्यूवर वगैरे जर असेल तर ते कमेंट वगैरे करून मला सांगू शकताय की माझे व्हिडिओमध्ये कोणत्या प्रकारच्या सुधारणा वगैरे अपेक्षित आहेत का, किंवा व्हिडिओमध्ये काही चुका होत आहेत का. जे कोण नवीन आले त्याने जरा लाईव्हला लाईक करा. सध्या जे भाषेचा वाद चालू आहे त्याच्याबद्दल कुणाला काही जर मेसेज करायचा असेल तर करू शकताय. मी कोल्हापूरचा आहे सतीश. तुम्ही कुठून म्हणजे कुठून कुठले आहात आणि काय करता तुम्ही? लाईक कमी आहेत, लाईक करा जे पण कोण नवीन जॉईन झालेत त्यांनी. सतीश, तुम्ही काय करता, कुठून आहात तुम्ही? रामकृष्ण हरिदादा, तुमची भाषा चांगली आहे, अभ्यास चांगला आहे. सांगा बरं, आई या शब्दाचा अर्थ काय आहे? आई या शब्दाचं थोडक्यात म्हणायचं झालं तर हे सगळं विश्व आई या शब्दात सामावलेलं आहे. म्हणजे आईसाठी कोणत्याही प्रकारचं हे नाही आहे, त्याची व्याख्या म्हणा किंवा पूर्ण विश्व जर आई या शब्दात सामावलेलं आहे, कारण आईशिवाय काहीच शक्य नाही. आम्हीच चाच नळीवरून आहे. हां दादा, सतीश दादा, काय करता तुम्ही? एक छोटंसा प्र छोटासा प्रयत्न आहे की तुम्हाला सर्वांना एक प्रेरणा देण्याचा, त्याच्यासाठी हे चॅनलची सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही जर जेवढा सपोर्ट कराल तेवढंच आपल्या चॅनलला तुमच्यापर्यंत चांगल्या गोष्टी पोहोचवण्याची संधी नक्कीच मिळेल. त्याच्यासाठी महत्त्वाचं आहे ते तुमचा सपोर्ट, आणि सपोर्ट करण्यासाठी तुम्ही लाईक प्रत्येक व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. कारण जर तुम्ही सबस्क्राईब केले तरच ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत मिळ पोहोचणार आहेत. दादा माझं समाधान नाही झालं. नक्कीच मी दादा तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवेल आई या याच्यावरती. चॅनलला सबस्क्राईब करा, नक्कीच तुमच्यापर्यंत एक ते दोन दिवसामध्ये व्हिडिओ मी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आणि तो व्हिडिओ नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगा कसा झाला आहे किंवा काय. जे कोण नवीन आले त्यांनी चॅनलला सबस्क्राय सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ आहेत शॉर्टच्या माध्यमातून, ते बघा. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या सुधारणा वगैरे जर तुम्हाला अपेक्षित असतील तर त्या मला कमेंट करून सांगा. मंगेश, तुम्ही कुठून बोलताय दादा? मी कोल्हापूरचा आहे, पण मी सध्या आता कोल्हापूरमध्ये नाही आहे. मी का खाली कणकवलीला असतो. अगदी बरोबर, अगदी बरोबर दादा, मला पटलं. स्वस्थ राहा, मस्त राहा, पण यावर्षी मला यश नक्कीच मिळेल, मिळालं पाहिजे. शंभर टक्के तुम्हाला यश हे मिळणार आहे. फक्त तुम्हाला सांगितलेली गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. प्रत्येक वेळेला हे सांगत राहा तुम्ही की मी ती गोष्ट अचीव केल्याशिवाय थांबणार नाही. यश तुमचंच असेल. याच्यासाठी आपलं व्हिडिओ जे असणार आहेत ना ते तुम्ही नक्कीच जास्त वेळ नाही घेणार, पण कमीत कमी वेळात जास्तीत जास्त तुम्हाला मोटिवेशन देण्या देण्याचा प्रयत्न करतो. लाईव्हला अभ्यास लागतो. हो दादा, नक्कीच तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. आजचं लाईव्ह जे आहे ते फक्त आपल्या चॅनलवरती तीन हजार Subscriber पूर्ण होणार आहेत, होणार होते, ह्याच्यासाठी आजचं लाईव्ह केलेलं होतं. मोस्टली आपण जास्त चॅनलवरती लाईव्ह वगैरे करत नाही. हे एक असा अशी वेळ होती की तो आनंद तुमच्या सोबत शेअर करावा ह्याच्यासाठी हे लाईव्ह केलं होतं.
मला नोकरी केव्हा लागणार? अ, कसं आहे, मी काय ज्योतिषी वगैरे नाही आहे. मी हे तुम्हाला सांगतो, तुम्ही मेहनत करा जॉबसाठी शोधायसाठी, नक्कीच तुम्हाला म्हणजे जॉब वगैरे मिळेल. हे हे चॅनल जे आहे ना ते महत्त्वाचं कोणती ज्योतिष किंवा ह्या गोष्टीचं हे नाही आहे. त्याच्यामुळे मी काही ह्या गोष्टी ह्या प्रश्नाचं उत्तर नाही देऊ शकत. तुम्ही बाहेर पडा, तुम्ही शोधा, नक्कीच तुम्हाला नोकरी मिळेल. एवढं मी तुम्हाला सांगू शकतो एक motivational म्हणून. अ, हो, माझं जे व्हिडिओमध्ये जे आहेत ना गणपत दादा, अ, जे आपल्याला जे येत येत आहेत जे अनुभव किंवा मी मागचं जे लाईव्ह केलं होतं त्याला एवढा सपोर्ट मिळाला नव्हता. माझा पण हाच विचार आहे की या माध्यमातून आपल्या सर्वांना असं कोणते ना कोणते तरी अनुभव येतात आणि जे खूप गरजेचे आहेत की एकमेकाच्या अनुभवातून आपण शिकणं. त्याच हेतूने हे चॅनलची सुरुवात करण्यात आलेली आहे. म्हणजे कसं आहे, एखादा तुम आता आपल्या बाबतीत एखादा प्रसंग घडतो जो दुसऱ्याच्या दुसऱ्याला एक प्रेरणा किंवा त्याच्यातून एक अनुभव मिळेल ह्या हेतून, आणि ह्या जेन्युअन गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत. तर मला जास्त म्हणजे बाकी यूट्यूबरसारखं नाही की काहीतरी कन्सेप्ट आणा, उचला आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवा. तर ह्या चॅनलच्या माध्यमातून जे खऱ्या गोष्टी आहेत किंवा ज्या रिअल एक्सपिरियन्स, आता जर शेवटचे तुम्ही तीन व्हिडिओ जर बघितला असाल तर सत्य घटनेवरती आहेत. जे राजू कलाकार असतील, त्यानंतर इंडोनेशियातील ते बोटवाला मुलगा असेल रिया रयान काहीतरी, त्यानंतर आजची रिषभ पंतची गोष्ट, हे तुम्हाला जिवंत उदाहरणं ज्याच्यातून खरंच एक इन्स्पिरेश इन्स्पिरेशन घेता येईल अशा प्रकारचे व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत द्यायचे आहेत. आणि सगळ्यात जास्त गरजेचं आहे की ते तुम्ही मला कमेंट करून सांगणं की बाबा जे मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय त्याच्यामध्ये काही, आता तुम्ही जसं मगाशी एक मत मांडलं की बाबा अभ्यास गरजेचा आहे, शंभर टक्के प्रत्येक गोष्टीमध्ये अभ्यास गरजेचा आहे. हो, तर गंगा तुम्ही काय क सांगता? मी म्हणजे ॲक्च्युली काय आहे, हे मो Preranadayi marathi motivational व्हिडिओचं एक चॅनल आहे ज्याच्यातून आपण सत्य घटना असतील किंवा एक चांगल्या स्टोऱ्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो या चॅनलच्या माध्यमातून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे, तुम्हाला ते गरजेचं कशासाठी असतं, कारण कधी कधी आपण डिमोटिवेट होतो, आपल्याला लो फील करत असतो, त्यावेळेला ह्या अशा जर गोष्टी तुम्ही ऐकला तर एक आपल्याला चांगली प्रेरणा मिळते. त्याच्यासाठी ह्या चॅनलची सुरुवात केलेली आहे. तुम्ही दादाजी कम गणपत दादा जी तुम्ही कॉम्प्लिमेंट दिली त्याच्यासाठी खरंच खूप thank you. Nilesh दादा बाय, गुड नाईट. तुम्ही चाललाय बहुतेक झोपायला, जावा, तुम्हाला प्रिपरेशन वगैरे करायचं असतं. जे कोण नवीन आले त्यांनी चॅनलला लाईव्ह लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
ठीक आहे मित्रांनो, तुम्ही जो सपोर्ट केला, माझ्या चॅनलवरती आज तीन हजार Subscriber कंप्लीट झाले. हे खरंच खूप सगळा म्हणजे त्यासाठी खरंच खूप सर्वांचे आभार. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत चांगल्यात चांगले व्हिडिओ पोचवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. तुम्ही त्याच व्हिडिओवरती तुमचे जे मतं असतील ती प्रखरपणे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. त्या म कमेंटचा, तुमच्या मतांचा विचार करून पुढचा व्हिडिओ तेवढ्याच क्वालिटीचा बनवण्याचा प्रयत्न करू. आणि मी आत्ता जे लाईव्ह आलो आहे ते मी ऑफलाईन जाईल. Thank you आणि सर्वांसाठी गुड नाईट. काळजी घ्या, स्वस्थ रहा.